नमस्कार मित्रांनो, तर आज आपण सुंदर अशी बाही बनवणार आहोत. त्यासाठी मी ते डबल फोल्ड कापड घेतले आहे. कापडाला तिरपे फोल्ड करून घ्यायचे. दाखवल्याप्रमाणे असे कापड तिरपे फोल्ड करून घ्यायचे. त्याच्यावरती आपली नॉर्मल स्लीव्स असते ती कट केलेली आहे, अस्तरचं कापड आहे, ती त्याच्यावर ठेवून द्यायची अशा प्रकारे. आता इथून 4 इंच किंवा 5 इंच तुम्ही घेऊ शकता. तर हे पहा, 4 इंचावर खून केली तर जरा थोडं जास्त वाटते, म्हणून मी 5 इंचावर खून करून घेतली. 5 इंचावर खून करून घेतली आणि रेष ड्रॉ करून घेतली. यानंतर कटिंग करून घ्यायची. पहा, अशा प्रकारे कटिंग करून घेतली आहे. यानंतर स्लीव्ह स्टिच करून घेऊ. स्टिच करण्यासाठी हे पहा, कापड उलटे फोल्ड करायचे आणि इथून अशी शिलाई मारून घ्यायची. मी डबल शिलाई मारून घेत आहे. शिलाई मारल्यानंतर कापड उलटे करून घ्यायचे. पहा, सुंदर अशी design तयार झाली आहे. व्यवस्थित ॲडजस्ट करत आपल्याला rose तयार करून घ्यायची आहे. पहा किती सुंदर rose तयार झाले आहे. आता आपण याला अस्तर जोडून घेऊ. अस्तर त्याच्यावर ठेवून शिलाई करून घ्यायची. खाली एक टीप मारून घ्यायची. नंतर कापड उलटे करायचे. व दाबटीप मारून घ्यायची.
यानंतर पूर्ण बाही स्टिच करून घ्यायची. अस्तरला आणि मेन फॅब्रिक हे पूर्ण स्टिच करून घ्यायचे, सिक्युअर करून घ्यायचे. एक्स्ट्राचे कापड कट करून घ्यायचे. पहा, इथे सुंदर अशी बाही बनवून तयार झाली आहे. आता हा रोजचे पेटल्स सेट राहण्यासाठी आपल्याला हातशिलाई करून घ्यायची आहे. साठी मी सुई दोरा घेतला आहे. गुलाबाच्या प्रत्येक पाकळीला अशी आपल्याला हातशिलाई करून घ्यायची आहे. हातशिलाई वरून दिसली नाही पाहिजे अशा प्रकारे शिलाई करून घ्यायची आणि गाठ टाकून ते आपल्याला सिक्युअर करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे प्रत्येक पाकळीला आपल्याला एक छोटी छोटी गाठ टाकून घ्यायची आहे. आणि फुलाच्या मध्यभागी आपल्याला एक गोल्डन बीट लावायचा आहे. पहा, एक गोल्डन बीट लावला आहे आणि सिक्युअर करून घेतला आहे मागे. यानंतर बाहीच्या बॉटमला आपण गोट लावून घेऊ. मी गोल्डन कलरचा गोट लावला आहे, त्याच्यामुळे लुक खूप छान दिसतो.
डबल शिलाई करून गोट व्यवस्थित सेट करून घेतला आहे. पहा, आपली सुंदर अशी बाही design बनवून तयार झाली आहे. पहा, वेअर केल्यानंतर साडीचा आणि ब्लाऊजचा लुक किती सुंदर दिसत आहे. लॉंग rose sleeves आपण इथे रेडी केलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. बॅकचा मटका गळा मी काढलेला आहे. पहा, फायनल लुक कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.